नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण वराळे या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकता ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वराळे केंद्र, इंदोरी, तालुका मावळ, जिल्हा पुणे ही आहे. या ठिकाणी एक छानसा कार्यक्रम होता. नक्की कोणता कार्यक्रम होता याबाबत आपण लवकर त्याचा व्हिडिओ पाहणार आहोत.
गीता थाटात सांगता आली पाहिजे, हो की नाही? आपल्याला कोण व्हायचंय? हम्म श्रीकृष्ण आहे, आहे आपल्यात श्रीकृष्ण आहे, आहे आपल्यात, बरोबर बोललात. आपल्याला काय ठेवायचंय? फक्त सत्सद विवेक बुद्धी, चूक वाईट हे समजलं पाहिजे, हो की नाही? आता आपण ह्या सगळ्या या रोटरी चॅलेंजर्स ग्रुप, तुमचे शिक्षक यांच्यासाठी खूप टाळ्या वाजवायच्यात आभाराच्या. एक जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने एक मी थोडंसं सांगते. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने हा जो काही कार्यक्रम आहे केला, त्याच्यामध्ये सुद्धा भगवंतांनी काय सांगितलं तुम्हाला सांगते की त्यांनी प्रत्येक वृत्तीमध्ये मी कोण मी कोण कोण आहे असं प्रत्येक माणसामध्ये सांगितलंय. तसं स्त्री बाबतीत त्यांनी काहीच सांगितलं नाही. तर स्त्रीच्या बाबतीत काय म्हणतो? कीर्ती श्री वाकनारीनाम स्मृतीर्मेधा धृती क्षमा. म्हणजे स्त्रीमध्ये तो एक वृत्ती बनून राहतोय, एक ऐश्वर्य, मधुर वाणी, कीर्ती, स्मृती, बुद्धी, दृढता आणि क्षमा या वृत्ती स्त्रीमध्ये आहेत, मुलींमध्ये आहेत या वृत्ती, या वृत्ती बनून तो राहतो. आता मी तुम्हाला एक श्लोक म्हणते, तुम्ही म्हणाल का? <laughs> नाही नाही, तो मला थोडंसं कठीण आहे. श्रेयो हि ज्ञानम अभ्यासा, ज्ञानात ध्यानम विशिष्टते, ध्यानात कर्मफल त्यागम, त्यागात ध्यान शांती निरंतरम. अर्थ मोठे झाले की तुम्ही बघा, आता मी कितीही सांगितला तरी तुमची बुद्धी अजून तेवढी प्रगल्भ नाही. हे हळूहळू तुम्ही वाचा, हे ग्रंथ तुमच्या सुट्टीमध्ये तुम्ही वाचा. सुट्टी असते ना तुम्हाला मे महिन्यात, वाचायचं हे सगळं. तुम्हाला आता काही कळणार नाही, पण जेव्हा तुम्ही हळूहळू वाचाल, बघाल, तुम्हीच तुमचे शोधत राहाल आणि शोधत राहून तुम्ही खूप छान, तुम्हाला चुकीचा मार्ग दिसणारच नाही याच्यातून. तुम्ही सुट्टीमध्ये पुस्तकं वाचा. काय प्रॉमिस करा मला, पुस्तकं वाचणार ना? तुम्ही खूप शाणी मुलं आहात. तुम्ही मला ऐकून घेतलं, खूप खूप धन्यवाद तुमचे. हा काय धन्यवाद.
की इतकी हुशार आणि इतकी छान मुलं असतील की ज्यांना वेद माहिती आहे आणि I Q म्हणजे जेवढं काही चांगलं सांगितलं जातं ते एवढं सगळं ऐकतं ते. अं, देवाला कोणी बघत नाही, पण मी तुम्हाला देव दाखवणार आहे. बघायचंय का? सकाळी अं, पाच वाजेपासून जो लागतो दिवा म्हणजे सूर्य, बरोबर आहे? तो सगळ्यात मोठा देव आहे. आणि ज्यालाही कोणाला सगळ्यात चांगले मार्क मिळवायचे असतील ना, आपल्याला चांगला अभ्यास केल्यावरती आपल्याला चांगले मार्क मिळतात ना, सगळ्यांनी सूर्याला अर्घ्य द्यायचे असते. सूर्य कर्ण बघितलाय का? कर्णाची मालिका कोणी बघितली आहे का? तर कर्णासारखं आपल्याला जमेल का नाही माहिती नाही, पण आपण रोज सकाळी एक तांब्याभर लोटा घ्यायचा छोटा, तुम्हाला जेवढा झेप झेपेल त्याच्यानुसार, आणि सूर्याला अर्घ्य द्यायचा. काही बोलता आलं नाही तर ओम सूर्याय नमः म्हणा. बुद्धीमध्ये इतकी तल्लखता येईल की अपेक्षेपेक्षाही तुम्ही चांगली स्वतःची प्रगती करू शकाल. असो, आपल्याकडे आलेले सगळे मान्यवर माझ्यासाठी खूप मोठे आहात. मी मी म्हणावं तसं इतकं मी तुमचं कौतुक करावं एवढं काही माझ्याकडे ज्ञान नाही, पण आहे तुमच्याकडे भरपूर काही. जेवढा वेळात वेळ काढून तुम्ही आलात, आमच्या सगळ्यासाठी वेळ दिला आणि या विद्यार्थ्यांसाठी दिला, माझ्यासाठी ते खूप मोलाचं आहे आणि महत्त्वाचं आहे. धन्यवाद.
धन्यवाद. दोन्ही मान्यवरांनी कार्यक्रम घेण्यात आला होता. शाळेंनी आणि मुलांनी, शिक्षकांनी, सगळ्यांनी आम्हाला भरभरून प्रति प्रतिसाद दिला, त्याबद्दल सगळ्यांचे कौतुक आणि अभिनंदन. आता आपण सत्कार घेत आहोत. सर्वप्रथम शाळेच्या मुख्याध्यापिका सौ पंकजा गुंडा मॅडम यांचा सत्कार झाला. भरत राजवडे सर करतील. जोशी मॅडम यांचा सत्कार.
जगदाळे मॅडम यांचा सत्कार चंद्रकला जठार करतील.
वर्गमैत्रिणी आहेत शाळेतल्या, पाचवी ते दहावी आम्ही एका बेंचवर बसलेलो आहोत. हा हा आणि त्यांना विचारा, आमच्या वर्गामध्ये भगवद्गीतेचे रोज पाठ असायचा. हो, तुमच्या शाळेत पण घेतील ना? हा, तुम्ही आता बाईंना सांगायचं, बाई पण छान श्लोक म्हणायच्या.
खाऊ वाटप चालू करा. मी ज्योतिताईंना आपलं मनोगत.